याला अभ्या आज काय बकरा याय नाही गाड्या.
येईन ना.
कधी यायचा यार? मटण खायची इच्छा झाली, कोंबडी तरी भेटावं एखादी गौरान चांगली. कधी यायचा बकरा आज?
येईन. एक काय
कधी यायचा बकरा? एखादा चांगला बकरा कापितो म्हणजे तुला अर्धा किलो आणि मला अर्धा किलो चिकन होईल.
हो हो ना.
तिकडं आला.
कोणतर आल्या दिसतंय.
बोल भक्ता बोल, तुझी काय इच्छा आहे भक्ता?
बाबा.
पादरे बाबा, पादरे बाबाची जय म्हणना बाबा भक्ता.
पादरे बाबा की जय हो.
पाया पडना भक्ता पादरे बायाच्या. पादरे बाबा तुला चांगला आशीर्वाद देतोय भक्ता.
हो बाबा.
थोडासा पादरे बाबाचा वास बी घे भक्ता. बोल भक्ता, तुझी काय समस्या आहे भक्ता?
पाऊस नाही, पाणी नाही, पैसा ठिकाण नाही, पैसा याय नाही कुठून, जागा नाही, काही नाही.
पैसा कमवला तर टिकतो भक्ता.
अं, आता कमवायला पण काही हे नाही, डोकं चाला नाही. हां.
तुझी समस्या आहे की तुझं वावर बी फुलत नाही, तुझ्या बोरिंगला बी पाणी नाही भक्ता,
हो. हो.
म्हणून तू पादरे बाबाकडे आलाय.
हो.
मग मी जो टोटका दिन करशील तो भक्ता.
हो.
टोटका असा आहे भक्ता, खूप मेहनती टोटका भक्ता.
हां. हो बाबा.
मी रातभर पादून ठेवलेला रूम आहे भक्ता.
हो बाबा.
त्या रूम मध्ये तू एकदा वास घेऊन ये भक्ता, त्याच्याने तुझं मन मोकळं होईल.
हो.
पहिल्या रूम मध्ये जाण, माझ्या पादाचा वास घेऊन ये भक्ता. उठ. कसं वाटलं भक्ता?
एकदम उचमळल्यावानी होतोय बाबा.
उचमळल्यावानी होईनच ना भक्ता, तो पादाचा वास आहे.
हां.
उचमळल्यावानी नाही झाल्यावर मग तुला काय कसं वाटत भक्ता? काय ते रसगुल्ले थोडी होते भक्ता.
हो.
तू वास घ्यायला पादाचा गेला आणि म्हणतो उचमळल्यावानी झालं.
हो.
तो एक प्रसाद होता भक्ता पादाचा.
हो बाबा.
तर मी तुला एक बाटली देईन भक्ता, त्या बाटली तुझ्या सगळ्या घरावर फिरवायच्या भक्ता.
हो. हो.
पण तो माझा पवित्र पादाचा वास असेल. मी आता माझ्या ढुंगणातनं जो पाद काढीन तो तू तुझ्या माझ्या भ- तुझ्या भरणीत भरून न्यायचा भक्ता, आणि तुझ्या घराकडं तुझ्या वावराकडं सगळीकडं फिरवायचा भक्ता.
हो. हो.
त्याच्यानंतर तुझी सगळी समस्या होऊन जाईन दूर भक्ता.
हो.
ती बाटली घे भक्ता, ला भक्ता. त्या बाटलीला झाकण लाव भक्ता.
हं.
आणि ती बाटली मी काय सांगितली भक्ता?
हं.
पाण्याचा टक्का.
गण्याच्या ट्रॅक्टरची
ते ग- वावरात हाकायचंय कल्टिवेटर रोटा.
ही सगळी समस्या होईन भक्ता.
पण ते थापा मारून राहिलाय, फोन लावला त्याचा फोन स्विच ऑफ येतोय.
आता तो तापा काही नाही लावणार, तू डायरेक्ट त्याच्या घरी जायचं आणि माझ्या पाद्याचा थोडासा वास त्याच्या ट्रॅक्टरवर सोडायचा भक्ता.
आणि तो म्हणतो चार्जिंग नाही बाबा त्या बॅटरी.
आता सगळं तो माझा वास घेऊन सगळा तुझा त्याचा ट्रॅक्टर बी चालू होईन आणि तुझ्या वावरातच उभा दिसन. पहिला तू गण्याच्या घरी जा बघता आणि ट्रॅक्टरची बॅटरीला हा वास दे बघता. उठ चल बघता, आता उठ, खूप टाइम झाला, दुसरे भक्त वाट पाहते.
बाबा म्हणजे त्याचा फोन बंद येतोय.
तू माझा पादाचा वास सगळीकडे सोड भक्ता, उठ.